ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज तारीख 20 डिसेंबर. माझा आजचा दिवस एवढा जबरदस्त आनंदाचा आहे, तरीही आजचा जो आज दिवस आहे तो गोल्डन डे म्हणावा लागेल. का तर आज बड्डे अशा एका व्यक्तीचा आहे की ज्यांनी त्यांचं आत्तापर्यंतचं आयुष्य ह्या सर्व सोलापूर जिल्ह्यासाठी म्हणा किंवा आपल्या या आसपासच्या एरियासाठी घालवलेलं आहे. त्या व्यक्तीने स्वतःसाठी काहीही केलेलं नाही, सेवा द्यायच्या दृष्टिकोनातून केलं, पण त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी नाही आणि अजूनसुद्धा त्यांचे भाव ह्या वयातसुद्धा सेवा देण्याचेच आहेत. आता त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं म्हणजे लहान तोंडी मोठा घास, पण आता कोणाचाही तर मला सांगावं लागणार आहे. आज वाढदिवस आहे आमच्या लाडक्या आजींचा म्हणजे मानचा. त्यांचं नाव आहे डॉक्टर कमल रतनचंद फडे. ह्या नावावरूनच तुम्ही सर्व ओळखून घेऊ शकताय त्यांचं काय आहे ती. मी थोडक्यात त्यांची माहिती सांगतो. त्यांनी पंढरपुरात एवढी वैद्यकीय सेवा दिलेली आहे की त्यांना आज जे पंढरपुरातील नामांकित डॉक्टर आहेत ते त्यांना आई म्हणून, आई किंवा बाई म्हणून उच्चारतात. त्यांची थोडक्यात नावं सांगतो. एक म्हणजे आपले डॉक्टर बोरावके, दुसरे म्हणजे आपले डॉक्टर संजय देशमुख. अजून असे बरेचसे डॉक्टर आहेत, पण माझ्या जे माहिती आहेत त्यांच्यातली मी दोन नावं घेतली. तर ते सुद्धा त्यांना आई म्हणून मानतात. आणि डॉक्टरच काय, ज्यांच्या ज्यांच्या तिथे त्यांना डिलिव्हरी व्हायचा योग आला ती लोक त्यांना अजून देव माणूस मानतात. एवढंच मी थोडक्यात बोलतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांनी आरोग्यमय आयुष्याच्या शुभेच्छा देतो.